उपमुख्यमंत्री तथा नागपूरचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली व भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकुमार बावनकुळे, सावनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार व माजी मंत्री सुनील केदार, रामटेक लोकसभा मतदारसंघाचे खासदार कृपाल तुमाने, जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ताताई कोकर्डे, उपाध्यक्ष मुंदाताई राऊत, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषद नागपूरचे CEO Saumya Sharma, Nagpur जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद आदींच्या प्रमुख उपस्थितीत सावनेर विधानसभा मतदारसंघातील सावनेर तहसील कार्यालय परिसरात उपविभागीय सावनेर व कळमेश्वर तहसीलमधील सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. सावनेर उपविभागाचे उपविभागीय अधिकारी अतुल म्हात्रे यांनी सावनेर व कळमेश्वर तालुक्यांतर्गत शासकीय वसुली, जलयुक्त शिवार अभियान, अमृत सरोवर योजना, ई ऑफिस प्रणाली, वाळू व इतर गौण खनिज, प्रधानमंत्री किसान योजना, BSNL, मुख्यमंत्री कृषी और सौर ऊर्जा, कृषी विभाग, संजय गांधी योजना, वन हक्क कायदा 2006, ग्राम तेथे स्मशानभूमी, भूसंपादन, ट्रॅक्टर व विहीर अधिग्रहण, पिण्याच्या पाण्याची टंचाई, ई पंचनामा व वेब पोर्टल, कोतवाल व पोलीस पाटील भरती, अन्नपुरवठा योजना, नागपूर जबलपूर गेल गॅस पाईपलाईन आदींचे सुरू असलेले व पूर्ण झालेल्या कामांची माहिती सादर केली. याप्रसंगी बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सावनेर उपविभागातील विकास कामांचे कौतुक केले व Maharashtra राज्य शासन पंतप्रधान आवासीय योजना, घरकुल योजना, कृषी सौर योजना, किसान विमा योजना आदींचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांना मिळावा याकरिता प्रयत्नशील असल्याची ग्वाही दिली. याप्रसंगी सावनेर कळमेश्वर तहसील अंतर्गत सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पंचायत समिती, नगरपालिका आदींचे अधिकारी, पदाधिकारी तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजनाचे संचालन व प्रास्ताविक उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे यांनी तर आभार तहसील प्रताप वाघमारे यांनी मानले. आयोजनाच्या यशस्वीतेसाठी नायब तहसीलदार विजय कोहळे, संदीप डाबेराव, संजय अनवाने, मंडल अधिकारी राजेश वखारे, शरद नांदुरकर, गणेश मोरे, अनिल भोसले आदींनी परिश्रम घेतले.
मतदारसंघामध्ये जाऊन प्रत्येक तालुक्याची आढावा बैठक मी घेतोय. याचं कारण ज्या काही आपल्या शासकीय योजना आहेत त्या शासकीय योजना खालपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्याला गती आली पाहिजे, या दृष्टीनं हा आढावा चाललेला आहे. या 2 दिवसात माझे 4 मतदारसंघ त्या ठिकाणी होतील. पुन्हा एक दिवस मी देणार आहे, त्या 2 मतदारसंघ मी कव्हर करणार आहे. सगळे तालुके, सगळ्या नगरपालिका मी कव्हर करणार आहे, जेणेकरून तिथल्या समस्या ज्या काही आहेत त्या आपल्याला संपवता येतील आणि सरकारच्या योजना इफेक्टिव्हली सामान्य माणसापर्यंत पोहोचवता येतील.
सावनेर आणि काटोल दोन्ही मतदारसंघावर विशेष भर आहे. भाजपच्या दोन्हीकडे आमदार नाही तुमचे.
नाही, असा भर वगैरे काहीच नाही. आता उद्या आम्ही हिंगण्यालाही चाललो, तिथे आमचे आमदार आहेत. नंतर रामटेकला जाणार आहोत, तिथे आमचे मित्र आमदार आहेत. त्यामुळे शेवटी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही प्रशासन शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. अर्थात त्यासोबत आमचा पक्ष तर बळकट करणारच आहोत, ते आमचं कामच आहे आणि ते देखील आम्ही.
सर, सावनेरमध्ये
ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आता या ठिकाणी आपण बघितलं की रथ निघालेला आहे, जलसंधारणामध्ये लोकांचा रस वाढतोय आणि आपण बघितलं असेल नुकतंच केंद्र सरकारने जो अहवाल जाहीर केला त्याच्यात हे स्पष्ट झालं की जलयुक्त शिवारमुळे 18-19 या सालामध्ये Maharashtra हा देशात पहिल्या क्रमांकावर आला आणि सगळ्यात जास्त वॉटर स्टेबल हा आपला वाढला.
सर, महावितरणाच्या ऐवजी खापरखेडा याच्यामध्ये खूप प्रदूषण वाढत आहे. खापरखेडा पॉवर स्टेशनच्या ऐवजी खापरखेड्यामध्ये खूप प्रदूषण वाढत आहे.
म्हणूनच आमचा प्रयत्न आहे की हे सब क्रिटिकल प्लांट जे जुने प्लांट आहेत ते फेज आउट झाले पाहिजे आणि सुपर क्रिटिकल प्लांट्स जे प्रदूषण करत नाहीत त्यांनी त्यांच्या जागी आलं पाहिजे, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे.
Piyush Jhinjhuwadia, Vidarbha news, Savner.